हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मी वंदन करतो. मराठी माणसावर, महाराष्ट्रावर नितांत प्रेम करणारा आणि एकविसाव्या शतकातील सर्वोत्तम भूमिपुत्र सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मला एकोणीस तारख एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगलीला जिल्हाध्यक्ष तानाजीराव सावंत यांच्या नेतृत्वाखाली पलूस तालुका अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली. या नियुक्तीचा सत्काराचा कार्यक्रम आज या friend circle non agri cooperative credit society limited Kundal यांच्या वतीने आज इथं संपन्न होत आहे. या कार्यक्रमास उपस्थित असलेले अध्यक्ष कार्यक्रमाचे सावंत गुरुजी, त्याचबरोबर पलूस तालुक्याचे युवा नेतृत्व व सत्यविजय मामासाहेब पवार सत्यविजय बँकेचे नूतन चेअरमन प्रशांतदादा पवार, या संस्थेचे सर्वेसर्वा व चेअरमन सुहासदादा पवार उर्फ विश्वासराव पाटील आमचे चुलते, त्याचबरोबर आमने साहेब, खारगे साहेब, त्याचबरोबर दाजी आणि आमचे चुलते हंबीरराव पवार सर आणि सर्व बंधू भगिनींनो बंधूंनो, या ठिकाणी आज माझा इथं सत्कार संपन्न झाला, त्याबद्दल मी संस्थेचं मनव मनपूर्वक आभारी आहे. इथून पुढे पलूस तालुक्याची जबाबदारी मी चांगल्या पद्धतीने व चांगल्या प्रामाणिकपणे करणार अशी मी इथं ग्वाही देतो. या संस्थेत संस्थेचा कार्य बघत असताना मी या संस्थेचं नाव जर बघितलं तर फ्रेंड सर्कल असं नाव आहे संस्थेचं. या फ्रेंड सर्कलचा अर्थ काय होतो मराठीत, तर ते असतात त्यामध्ये मित्र हे आनंद असतात, त्याला मर्यादा नसते. आणि दादांच्या माध्यमातनं, ह्या संस्थेच्या माध्यमातनं जे आज या पलूस तालुक्यामध्ये असेल किंवा अनेक आपल्या परिसरामध्ये जे दादांनी मित्रमंडळी जोडली त्याचं एक आम्हाला पण समाधान वाट वाटतं की आमचे चुलते एवढं फ्रेंड सर्कल तयार करतात. आणि संस्थेचं नावसुद्धा बघा योगायोग कसा आहे, फ्रेंड सर्कल. आणि दा कुठल्या पण गावात गेलं की दादांना ओळखणारा गट हा मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याचबरोबर त्यांचं उर्फ नाव आहे विश्वासराव.
मग मित्रामध्ये मित्र जपत असताना विश्वास हा शब्द किती महत्त्वाचा आहे. मग त्याचा योगायोग असा होतोय की मित्र आणि विश्वास हे दोन असे शब्द आहेत की ते व्यवसायात आपण इथं संस्थेच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिला की विश्वास निर्माण करून दिला. आणि हे बरेच वर्षापासून दादा त्या समाजात काम करत असताना सामाजिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, कुठेही गालबोट लागण्याजोगं काम त्यांनी आजपर्यंत केलेलं नाही. आणि या संस्थेच्या माध्यमातून असंच दादांनी तालुक्यामध्ये ह्या ह्या संस्थेच्या शाखा वाढवाव्यात, ठेवी जास्तीत जास्त गोळा कराव्यात, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.